सर्वांना नमस्कार. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषद आयोजित दर्पण दिन व मूकनायक दिनाचे औचित्य साधून आज पत्रकारिता, सामाजिक विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा आज विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी गुण गौरव करून त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी आजच्या या पुरस्काराचे प्रथम मानकरी धानोऱ्याचे माजी सरपंच सुरेश बबुरवान जगताप यांना पहिला पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात यावा मी विनंती आहे. सुरेशजी जगताप ते ते धानोऱ्याचे सरपंच असताना त्यांनी गावामध्ये एक चांगली विकास गंगा खेचली आणि गावाचा विकास केला. तसेच ते सामाजिक कार्यामध्ये ते खूप अग्रेसर असतात. त्यांच्यामुळे मराठी पत्रकार परिषद परिषदच्या वतीने त्यांना आज या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. धन्यवाद. तसेच दुसरे पुरस्काराचे मानकरी आहेत सुनील शाहूराव देशमुख, बोरी सावरगाव यांचंही त्यांनी ग्रामीण भागामध्ये चांगलं उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल ते बोरी सावरगावचे सरपंच आहेत. त्यांचं या ठिकाणी गुण गौरव आणि सत्कार होणार आहे. मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी सुनील देशमुख यांचा या ठिकाणी सत्कार करावा. सामाजिक कार्यात काम करणाऱ्या व्यक्तींचे या ठिकाणी गुण गौरव होत आहे. सर्वांनी टाळ्यांची दाद दिली तर बरोबर. या ठिकाणी प्रमोद चौधरी व उमा गोसाई तहसील कार्यालय यांना अशी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यावं आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात यावा.
मी निराधार
जे निराधार लोक आहेत, निराधार महिला आहेत, त्यांच्यासाठी त्यांचं खूप मोलाचं कार्य आहे. ते सतत त्यांच्यासाठी धडपड करत असतात. त्याच्यामुळं मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने त्यांची दखल घेतली आणि त्यांना आज या ठिकाणी सन्मानित करत आहे. मान्यवरांना विनंती की त्यांनी प्रमोद चौधरी व उमा गोसावी यांना या ठिकाणी सन्मानित करावं.
धन्यवाद. या ठिकाणी बालासाहेब पोटभरे, पोलीस कर्मचारी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य घेऊन त्यांनी पक्ष्यांसाठी सुद्धा मोठं कार्य हाती घेतलेलं आहे, असे बालासाहेब पोटभरे.
हे पोलीस कर्मचारी आहेत. आपण जर पाहिलं असेल इंस्टाग्राम, फेसबुक सर्व त्यांचे पक्षी मित्र असल्यामुळे त्यांनी फक्त पशु प्राण्यावर कसं प्रेम करायचं हे नाही, परंतु ते जखमी झालेला तो असेल, एखादा प्राणी असेल, पक्षी असेल, ते घरी आणून त्याच्यावर उपचार करून परत निसर्गाच्या सानिध्यात सोडण्याचं काम करण्याचं काम ते करतात. असे पोलीस कर्मचारी पोटभरे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
श्याम सर्वदे हे असं नाव की अंबाजोगाई तालुका असेल किंवा शहर असेल, ग्रामीण भाग असेल, कोणीही या नावाला ओळखत नाही, असे सामाजिक कार्यकर्ते श्याम सर्वदे यांना अशी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यावं. त्यांचं कार्य सगळ्यांनाच माहित आहे. निराधार महिला असेल, गोरगरीब लोक असतील, त्यांच्यासाठी ते नेहमी धडपड करत असतात, असे श्याम सर्वदे.
त्यांचं विशेष काम म्हणजे अंबाजोगाई शहरामध्ये जे वेड्याला फिरतात त्यांची कटिंग असेल, दाढी असेल, आंघोळ असेल, ते पाहतच नाहीत की तो माणूस अस्वच्छ आहे, थोडा लहान आहे, परंतु स्वतः हाताने त्या व्यक्तीला आंघोळ घालून त्या माणसामध्ये आणण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आहेत श्याम सर्वदे. त्यांचं पण या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत.
यानंतर माझ्याच गावचे सरपंच हाजी चिन्नूलाल शेख आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी त्यांचा गुणगौरव होणार आहे. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती या ठिकाणी सांगतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत या तीन वर्षातील गावातील गल्ली बोळात सिमेंट रस्ते, फिल्टरचे पिण्याचे पाणी, बोरवेल्स बोरवेल्स पाईपलाईन, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप आणि पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, आशा वर्कर, पत्रकार यांचा विशेष सत्कार आणि ग्रामपंचायतला स्वतःची जमीन दान करून त्या ठिकाणी नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचं काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तसेच लागलीच काल सव्वीस जानेवारी रोजी घंटागाडीचं या ठिकाणी लोकार्पण त्यांच्या हस्ते झालेले असे सातेफळचे विद्यमान सरपंच हाजी चुन्नूलाल शेख यांना आदर्श पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. यानंतर राजेंद्र मुरलीधर जाधव त्यांना जलसंवर्धन हा पुरस्कार देऊन या ठिकाणी गुणगौरव करण्यात येणार आहे. राजेंद्र जाधव म्हणजे एक असं व्यक्तिमत्व, ज्यावेळेस दोन हजार पंधरा ते सोळा मध्ये पाणी फाउंडेशनचं काम जोरात सुरू होतं, त्या स्पर्धेमध्ये त्यांनी आपल्या गावचं कायापलट केला, त्यांनी पूर्ण गाव जलमय केलं, गावात विशेष विकासाची गंगा वा त्यांनी खेचून आणली असे. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या ताई श्रीकन्या जाधव या जोडीने गावामध्ये खूप असं मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे या दोघांच्या जोडीचं दाम्पत्याचं या ठिकाणी गौरव होत आहे.
सुरू झालं. तुमचं नाव आहे.
एका ग्रामीण भागात राहून सुद्धा दैनिक सकाळच्या माध्यमातून
तुम्ही करता बाई सगळी
दैनिक
इकडे नाही घेऊन टाकून पुरस्कार घेऊन
दैनिक सकाळचे पत्रकार टाकरवण अशोक खुळे यांना विचारमंचावर मी आमंत्रित करतो. त्यांनी
या ठिकाणी कैलासवासी शारदाबाई बब्रुवान जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दैनिक सकाळचे टाकरवनचे प्रतिनिधी अशोक खुळे सर यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे प्रियदर्शनी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आदर्श पत्रकारिता पुरस्कार साम टीव्ही साठी जे सध्या उत्कृष्ट काम करत आहेत योगेशजी काशीद यांना या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात येत आहे.
विशाल सर याच्याबद्दल
तुम्ही या इकडं. मगाच सांगितलं की योगेश काशीद यांनी अतिशय चांगलं काम मागच्या काही काळामध्ये केलेलं आहे. त्याबद्दल अंबाजोगाई मराठी पत्रकार परिषदच्या सर्व मान्यवरांना अतिशय आनंद होत आहे की हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दिनकरजी शिंदे सर या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांचा पुरस्कार नंतर आता कैलासवासी व्यंकटेश मुडेगावकर स्मृती पत्रकारिता पुरस्कार प्रिंट विभाग हा या ठिकाणी नाही, आलं, आलं, आलं या ठिकाणी माला संजयजी मालानी सर यांना या ठिकाणी हा पुरस्कार वितरण करण्यात येत आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराचं वितरण करावं. संजयजी मालानी सर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सुरुवातीच्या काळामध्ये दैनिक सुराज्य आणि आता दैनिक प्रजापत्र सरांचं लेखन अतिशय अभ्यासपूर्ण आणि आमच्यासारख्या नवीन पत्रकारांना प्रेरणा देणार असतं आणि पत्रकारिता कशी असावी, बातम्या कशा कराव्यात असं या ठिकाणी सरांच्या वाचनामधून अनेक नवीन पत्रकार घडलेले आहेत. त्यांना सन्मानित करताना आम्हा सर्वांना अतिशय खूप आनंद होत आहे. पुरस्कार आता करू. या ठिकाणी तुम्ही बोलता या. सगळ्यांनाच घ्यायचं, सगळ्यांनाच घ्यायचं. तुम्ही घ्या, तुम्ही तुम्ही या. ज्याला माहिती नको बोला.
जसं आतापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार पुरस्कार आपण घेतला पाहिला, तसाच आपल्या अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी महाविद्यालयाचे विद्यार्थी हे महाराष्ट्रातील बाराशे विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा समावेश झाला. आपत्कालीन व्यवस्थेच्या जे प्रशिक्षण असतं आव्हान म्हणून जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे पार पडलं, त्या विद्यापीठात अतिशय आपत्कालीनमध्ये जी काही आपण रस्त्यावर पाहतो अग्निशामक असेल किंवा इतर एखाद्याला हार्ट अटॅक आला का आला की विविध त्याचे प्रकार आहेत आपत्कालीनचे, तर त्याच्या प्रशिक्षणामध्ये आपल्या योगेश्वरी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहा विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य त्यांना मिळालेलं आहे. आणि त्यांची त्यांना जे मार्गदर्शन करणारे जे गुरु आहेत म्हणजे योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कानेटकर सर व त्यांच्यासोबत प्राध्यापक संदीप काळे सर, सचिन कळवले सर व इतर सर्व टीम त्यांना त्यांना मार्गदर्शक मिळालं. तर मी आदरणीय सर्व पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी जे विद्यार्थी विशेष आपत्कालीनमध्ये जे आपल्या अंबाजोगाईचे यशस्वी झालेत त्या सर्वांचं आदरणीय एस पी सर म्हणजे माझे गुरु, म्हणजे त्यांचं त्यांचं नाव राहिलं, सॉरी बरं का, तर या सर्वांनी मार्गदर्शन विद्यार्थ्याला केलं आणि सातत्याने ते पुढेही करतात.
या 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 ना.
या सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार होईल. सर्वप्रथम नाव कृष्णा पिंटू पवार या विद्यार्थ्याला मी अशी विनंती करतो की त्यांना व्यासपीठावर यायचं आहे, मान्यवरांकडून सन्मान स्वीकारायचा आहे.
सगळं सगळेजणच या. योगेश्वर महाविद्यालय कृष्णा पिंटू पवार, शुभम करवंदे, मयुरी आपेट, पूनम मोरे, श्रावणी भोसले, वैभवी विठ्ठल काशीद व काळे सर व कळवले सर व एस पी सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं. कळलावे सर, हा सॉरी माझ्याकडे थोडं नाव चुकीचं वाचलं. कळलावे सर या सर, एस पी सर या. हा ग्रुप मध्ये या या वर, वर, या.
Hello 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 check hello check.
आधी सत्कार होते सगळ्यात या. हो हो मध्ये या, इथं मध्ये या. या सर, सर्व या. वैभव सर जा तुम्ही वर या.
सगळ्यांचं अभिनंदन.
अंबानगरीचे जे अंबाजोगाई जे कायम स्वच्छता ठेवण्याचे अग्रेसर ज्यांच्यामुळे स्वच्छ राहते ते असे सिंहाचा ज्यांचा वाटा आहे असे अंबाजोगाई नगर परिषदेचे स्वच्छता विभाग प्रमुख श्री आनंदजी वेडे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपण व्यासपीठावर स्थान त्याआधी त्यांनी त्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडियाच्या परिषदच्या वतीने स्वीकारावा ही विनंती या ठिकाणी त्यांना करतो.
अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. पहिला ज्यावेळेस कोरोनाची लाट होती त्यावेळेस आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये एक सुद्धा पेशंट नव्हता, परंतु ज्यावेळेस दुसरी कोरोनाची लाट आली त्या काळामध्ये त्यांनी समर्थपणे असे काम अंबाजोगाई शहरामध्ये केलेलं आहे. स्वच्छता असेल, आरोग्य असेल, पर्यावरण असेल किंवा नागरिकाच्या संदर्भामध्ये असेल, उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्याला मराठी त्यांना मराठी पत्रकार संघाच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय आनंदजी वेडे सर, धन्यवाद. आपले पत्रकार संघाच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
पुरस्कार प्राप्त सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि सर्वांच्या वतीनं मी राजेंद्र जाधव यांना पुरस्कार पुरस्कार एक जण कोणतरी पुरस्कारामधील आपले राजेंद्र जाधव यांना विनंती करून त्यांनी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्व मान्यवरांना नमस्कार. आजचा हा जो आनंद सोहळा आहे अविस्मरणीय, जे की मनामध्ये कसलीही कल्पना नसताना मिळालेला हा सन्मान सोहळा आहे. ये आजच्या या अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाने जो आमच्यासाठी आजचा हा पुरस्कार या ठिकाणी दिन गौरव केलेला आहे, तो हा गौरव म्हणजे पुढं आमची आणखी जबाबदारी वाढली, जबाबदारी वाढली. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर भाऊ व सर्व सन्मान्य स्टेज, वेळेअभावी सर्वांचे नाव न घेता या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, काम करत असताना आपण आपण काम करत असताना आपण काम करत असताना काम करत जा, यश मिळत जातंय. आजच्या पुरस्काराचं एका वाक्यात जर एका वाक्यामध्ये जर आपल्याला सांगायचं झालं तर आपण काम करत जा, यश मिळत जातंय. याच्यामधून घेण्यासारखं खूप काही आहे. मग आमचे सर्व पत्रकार टीम, गजाननजी मुडेगावकर सर असतील, सतीशजी मोरे सर असतील व त्यांची सर्व टीम, बालाजी खरमुडे सर असतील, आमचे अशोकजी कोळी असतील, सालिमभाई पठाण असतील, सर्व पत्रकारांचे, पाटेकर साहेब असतील, सर्वांचे मी नाव घेऊ शकतो. कारण दोन हजार आठ दहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जे सामाजिक काम करत असताना काम दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्या पत्रकार संघाने केलेलं आहे. आणि आपण करत जातो पण दाखवणारा पाहिजे आपण केलेलं काम. आणि दाखवण्यामागचा एक उद्देश असतो भाऊ, मी म्हणजे आवर्जून सांगेल, त्याचा उद्देश हा असतो की दहा जणांतून एकानं त्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि त्या आदर्श घेण्याचं काम जर करत असेल तर पत्रकार संघ आहे. खूप मोठी ताकद कोणामध्ये असेल तर या सर्व पत्रकार बांधवामध्ये आहे. त्यांच्या लेखणीमधून तुमचं काम एक जगाच्या समोर ठेवण्यासाठी एक संधी मिळत असते. मग ते प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि तुम्ही जर केलेलं काम जगासमोर नाही मांडलं तर त्याचा आदर्श कोण घेणार आहे? ते तुमच्या पुरतं मर्यादित राहील. आणि ते मर्यादित न राहता त्याचं जर व्यापक त्या ठिकाणी आपल्याला स्वरूप करायचं असेल तर आम्ही सर्वांचे पुरस्कार प्राप्त सर्व मान्यवर यांच्या वतीनं मी पत्रकार संघाचे पुनश्च एकदा खूप खूप ऋण व्यक्त करतो आणि हे ऋणानुबंध असेच कायम राहतील अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपलं गाव, आपला देश, आपला जिल्हा सगळं टोटल त्याच्यामध्ये आपल्याला व्याप्ती जर वाढवायची असेल तर माझ्या माहितीनं पत्रकार संघाविना अशक्य आहे, पत्रकार संघाविना अशक्य गोष्ट आहे. तुम्ही कितीही काही करा पण पत्रकारची जर साथ नसेल तर तुमच्या त्या कामाला अर्थ नाही, ते मर्यादित राहील. त्या मर्यादेचं स्वरूप जर तुम्हाला व्यापक करायचं असेल तर ह्या सगळं मंडळीच्या या माध्यमातून या ठिकाणी काम करत असताना पत्रकार बांधवांचे घेतलेले कष्ट याच्या माध्यमातून आपल्याला सांगता येतील. मी खास करून आवर्जून उल्लेख करेन आमचे स्नेही सन्माननीय अशोकजी कोळी सर, सालेम पठाणबाई ह्या दोन जोडीने ताहेरबाई वगैरे त्यांना साथ आहे. आमचं श्रीपतरायवाडी गाव जगाच्या नकाशावर नेण्याचं काम केलं असेल तर हे जोडीचं मी खास करून विशेष अभिनंदन करेन. आणि ह्यांची सगळ्यांची ह्यांची ओळख करून देण्यामागे ज्यांनी वृक्षमित्र म्हणून आमचे शाहीर सुधाकरजी देशमुख आहेत त्यांचा या ठिकाणी आदर्श घेऊन मी भाऊला सांगू इच्छितो. मी कुठल्याही आम्ही आम्ही जोडी सहकुटुंब काम करत असताना हार तोरे शाल वगैरे कोणालाच देत नाही, झाड देतो. हा आदर्श आमचे शाहीर सुधाकरजी देशमुख सरांचा आहे. मी संगमनेरमध्ये काम करत असताना आवर्जून सांगतो, तीन लाख रुपयाचे झाड ह्या अशा माध्यमातून दिले. तीन लाख रुपयाचे झाड कशासाठी? वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, काही कार्यक्रम असेल, झाडाशिवाय काहीच नसतं. माझ्या गाडीच्या समोर आणि डिक्कीत कंटिन्यू झाड असते. ही सगळ्याच कोणाचं श्रेय आहे तर आमचे शाहीर सुधाकरजी देशमुख सरांचं आहे. या सर्व मंडळीचं आजच्या या प्रसंगी पुनश्च एकदा ऋण व्यक्त करतो. वेळेचा बंधन म्हणून आमचे जे आजचे पुरस्कार घेतलेले सर्व मान्यवर यांच्या वतीनं आपल्याला आश्वासन देतो, बाबा आपण दिलेला पुरस्कार कुणीही म्हणणार नाही की माणूस चुकीचा निवडला होता. आजच्या येणाऱ्या इथून पुढच्या काळामध्ये आमच्यापैकी कुणीही म्हणणार नाही की ह्यांनी काहीतरी शिफारशीवर निवडला, ह्याची निवड कशी केली, असं होऊ देणार नाही. या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं साक्षीनं या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आमच्या हातून आहे त्याच्यापेक्षा जास्त समाजहिताचं काम कसं होईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आणि तुमची मान शंभर टक्के उंचावेल यासाठी या ठिकाणी आजच्या या ठिकाणी प्रसंग शब्द देतो. याला कसल्याही प्रकारचं गालबोट आम्ही या ठिकाणी लावून देणार नाही. आमचे मित्र स्नेही गेल्या पंचायत समितीला फोन आला गजाननजी मुंडेकर सरांचा, म्हणजे तुम्ही तयार आहेत का म्हणजे पंचायत समितीसाठी? म्हणजे पत्रकाराच्या माध्यमातून समाजकाम दाखवून राजकारणात सुद्धा सुद्धा आणण्याची संधी पत्रकारमध्ये आहे. म्हणजे सांगायला लोकांसाठी पत्रकार नसेल तुम्ही कुठंच काहीच नाही, फेल आहे. म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा कणा असेल तर पत्रकार संघ आहे. आजच्या या पत्रकार दिनानिमित्त आजच्या परत एकदा आमचे सर्व सन्माननीय पुरस्कार प्राप्त मान्यवरांतर्फे आलेल्या मान्यवरांचं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे पुनश्च एकदा ऋण व्यक्त करतो आणि आमच्या हातून नक्कीच चांगलंच काम होईल अशी ग्वाही देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.